बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनला आता चार आठवडे पूर्ण होत आहेत. गेल्या चार आठवड्यात सदस्यांना बिग बॉस मराठीचा खेळ खऱ्या अर्थाने कळला आहे. आता घरातील सदस्यांची समीकरणे देखील बदलत आहेत. त्यामुळे या नव्या सीझनची रंगत दिवसेंदिवस वाढत आहे. बिग बॉस मराठीच्या नॉमिनेशन टास्कमध्ये कालच्या भागात जान्हवीने आर्याला, आर्याने इरिनाला, घनश्यामने अभिजितला तर अभिजितने वैभवला नॉमिनेट केलं आहे. त्यामुळे या आठवड्यात आर्या, इरिना, अभिजित आणि वैभवपैकी कोण घराबाहेर जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. आता आजच्या भागात नॉमिनेशनवरून निक्की आणि इरिना वैभवमध्ये कल्ला झालेला पाहायला मिळणार आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये निक्की इरिनाला म्हणते, बरं झालं नॉमिनेट झाली आणि आता एलिमिनेट पण झाली पाहिजे. त्यावर वैभव म्हणतो, निक्की अति होतंय आता. निक्की पुढे म्हणते, इरिना माझ्या ग्रुपमध्ये आधीपासून नव्हती, नंतर ॲड झाली. निक्कीला थांबवत वैभव म्हणतो, हे असलं फालतू काही मी ऐकून घेणार नाही. त्यावर निक्की म्हणते, मी तुला नाही इरिनाला म्हणाले आहे. वैभव म्हणतो, बोलूच नको, हातातली बोटं तोंडात घाल. यावर निक्की म्हणते, मी तुला माझा पी ए म्हणून घरातून घेऊन आलेली नाही. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात अभिजित आणि निक्की अरबाजच्या वागणुकीवरून चर्चा करताना दिसत आहेत. निक्की म्हणते, अरबाजला वाटतं की आम्ही सगळे यांच्या विरोधातच आहोत, तर तू का नाहीस? मी अभिजितसोबत असल्याचं त्याला खटकतं. आता अभिजितमुळे निक्की आणि अरबाज यांच्यात दुरावा येणार असल्याचं म्हटलं जात आहे. निक्की आणि अभिजितची मैत्री अरबाजला खटकत असल्याचं अनेकदा पाहायला मिळालं. अरबाजने याबद्दल आक्षेपही नोंदवला आहे. आता बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये अरबाज निक्कीला म्हणत आहे, तुम्हाला चांगलं वाटतंय तर तुम्ही एकमेकांसोबत दिवसभर बोला. निक्की पुढे अभिजितला म्हणते, त्याचं म्हणणं हेच आहे की आम्ही सगळे याच्या विरोधात आहोत, तर तू का नाही आहेस? तर दुसरीकडे अरबाज अंकिताला म्हणतो, अभिजित समोर असेल तर कृपया मध्ये येऊ नकोस, आता मी भिडणार. निक्की आणि अभिजितची मैत्री अरबाजला चांगलीच खटकत असल्याचं पाहायला मिळत आहे. सो तुम्हाला काय वाटते हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मराठी बॉक्स ऑफिस या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.